गुरु शिष्य की परंपरा कुछ ऐसे निभाते हैं, गुरु शिष्य की परंपरा कुछ ऐसे निभाते हैं। हैप्पी टीचर्स डे आज हम मिलके मनाते हैं। हैप्पी टीचर्स डे आज हम मिलके मनाते हैं। गुरु ब्रह्मा गुरु विष्णु गुरुदेव महेश्वर हैं, गुरु चरणों में बहता ये ज्ञान समंदर है। गुरु ब्रह्मा गुरु विष्णु गुरुदेव महेश्वर है, गुरु चरणों में बहता ये ज्ञान समंदर है। हर पाँच सितंबर को पल खुशी के आते हैं, हर पाँच सितंबर को पल खुशी के आते हैं। हैप्पी टीचर्स डे आज हम मिलके मनाते हैं। हैप्पी टीचर्स डे आज हम मिलके मनाते।
अंगाई गीत गायची पा. लिंबोनीच्या झाडामागे चंद्र झोपला ग बाई, लिंबोनीच्या झाडामागे चंद्र झोपला ग बाई, आज माझ्या पाडसाला झोप काग येत नाही, झोप काग येत नाही. ही आपली जुनी आई आपल्या लेकराला झोपी लावण्यासाठी हे अंगाई गीत गायचे. आणि आताच्या आईला जर म्हटलं की आपल्या मुलासाठी अंगाई गीत गा, तर ती कशा प्रकारे गाईल बरं? ती काय म्हणेल? लिंबाच्या झाडामागे, लिंबाच्या झाडामागे सूर्य उगला ग बाई, लिंबाच्या झाडामागे सूर्य उगला ग बाई, आज माझ्या पाडसाला जाग काग येत नाही, जाग काग येत नाही. तर आपल्याला माहित आहे हे पाडस मोबाईल मध्ये बघत आहे, कितीतरी वेळ त्याच्यामध्ये खर्च करताय, त्यापेक्षा आपल्या जीवनात.
शिक्षक दिन साजरा करण्यासाठी म्हणजेच जे शिक्षक आहेत आपले, ते आपल्यासाठी काय काय करतात, कसं आयुष्य झिजवतात, कसं आपल्याला घडवतात, या मातीच्या गोळ्याला आकार देण्याचं काम कसं करतात आणि याचंच प्रेमरूपी जी फळं द्यायचं असतं, तर ते शिक्षकांबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आपण हा शिक्षक दिन साजरा करत असतो.
मध्ये मुली दिसून आल्या.
तर आज.
समोर बसलेल्या विद्यार्थ्यांमध्ये सुद्धा जास्तीत जास्त मुलींचा सहभाग दिसून येतो. याबद्दल मी मुलींचं जोरदार टाळ्या वाजवून कौतुक करावं असं वाटतं, कारण मुलींमध्ये जिज्ञासा वृत्ती ही खूप चांगली आहे. तुमच्यामध्ये अभ्यासाची वृत्ती पण चांगली आहे.
त्यांना पण आतमध्ये बोलवलं, त्याही बसल्या. अक्षरशः आम्ही चौघांनी तिचा तास चांगल्या प्रकारे ऑब्झर्व केला. अतिशय सुंदर प्रकारे तिनं त्या ठिकाणी शिकवलं, विद्यार्थ्यांनी सहकार्य केलं. तात्पर्य हे आहे की जेव्हा आम्ही त्या रोलमध्ये जातो, त्या भूमिकेमध्ये जातो, गेल्यानंतर आपल्याला काय त्रास होतो याची प्रकर्षानं जाण होते. यासाठी हा दिवस आहे. जसे आम्ही वर्षभर बाकावरती बसतो, डेस्कवरती.
राधापल्ली राधाकृष्णन यांच्या नावात दोन शब्द आलेले आहेत, एक राधा आणि दुसरा कृष्ण. राधा या शब्दाची जर आपण उलट अर्थ उलट वाचलं तर काय शब्द तयार होतो? धारा. जिच्या जीवनामध्ये प्रेमाची धारा सतत वाहते तिला राधा म्हणतात. आणि जो कृष्ण अतिशय खटाळपणे वागला पण जगाला दिशा देण्याचं काम केलं म्हणून त्याला कृष्ण म्हणतात. आणि हे दोन्ही गुण राधाकृष्णात आढळले म्हणून त्यांची जयंती साजरी केली जाते. भारताचे पहिले उपराष्ट्रपती आणि नंतर एकोणीसशे बासष्ट साली ते राष्ट्रपती झाले. आणि जेव्हा ते राष्ट्रपती झाले त्यावेळेस अनेक त्यांच्या मित्रांनी असं ठरवलं की त्यांचा वाढदिवस मोठ्या पद्धतीनं साजरा करावा. परंतु या व्यक्तीनं शैक्षणिक क्षेत्रात असं भरघोस असं काम केलं असल्यामुळं की ज्यावेळेस ते त्यांची मित्रमंडळी गेले आणि त्यांना सांगितले की तुमचा वाढदिवस आम्हाला आता मोठ्या प्रमाणात साजरा करायचा आहे, त्यांनी असं सांगितलं की मी ज्या क्षेत्रात काम केलं त्या सगळ्या शिक्षकांना मानवंदना देण्यासाठी माझा जन्मदिवस हा शिक्षक दिन म्हणून साजरा करावा. आणि तेव्हापासून आज तागायत शिक्षक दिन म्हणून त्यांचा जन्मदिवस साजरा केला जातो.